फर्दापूर हा महत्त्वाचा रस्ता अक्षरशः खड्ड्यांमध्ये हरवलाय. तालुक्याला जोडणाऱ्या या प्रमुख रस्त्यांची अवस्था इतकी बिकट झाली आहे की खड्ड्यात रस्ता की रस्त्यात खड्डे हेच उकल न उकलणारं कोडं आहे. दरम्यान काही शेतकऱ्यांनी रस्त्यावर ठिकठिकाणी अनधिकृत चाऱ्या खोदून अपघातास निमंत्रण दिलंय. याकडे सार्वजनिक बांधकाम फर्दापूर उपविभागीय कार्यालयाचं दुर्लक्ष होतंय. या रस्त्यावर एखाद्याला जीव गमवावा लागण्याची शक्यता वाढली आहे. सोयगाव-फर्दापूर राज्य क्रमांक चोवीस वर सावरखेडा फाटापासून वाघूर नदीपर्यंत ठिकठिकाणी खड्ड्यांचा रस्ता झालाय. त्यामुळे वाहनधारकांना अक्षरशः वाहन चालवताना तारेवरची कसरत करावी लागत आहे. एक खड्डा चुकवताना दुसऱ्या खड्ड्यात वाहन आदळून अपघात होत आहेत. त्यातल्या त्यात चार ते पाच ठिकाणी शेतकऱ्यांनी पाईपलाईनसाठी रस्ता खोदून चाऱ्या केल्या आहेत. मात्र त्या चाऱ्यावरून मुरूम व सिमेंट टाकून बुजवल्या नसल्यानं दुचाकी आदळून अपघात वाढले आहेत. या गंभीर समस्येकडे प्रशासनाचे दुर्लक्ष होत असल्यानं जनतेमध्ये तीव्र संताप व्यक्त होतोय. या रस्त्याचे तात्काळ डांबरीकरण करण्याची मागणी होती आहे. हा रस्ता तालुक्याचा व आर्थिक सामाजिक कणा आहे.